इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे सर्वांसाठी अन्न. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, काय करावे बरे? यातील प्रश्न आहे, कुंडीतील रोप वाढत नाही. उत्तर एक, रोपाला भरपूर सूर्यप्रकाश मिळावा अशी व्यवस्था करावी. दोन, कुंडीत सेंद्रिय खते घालावीत. रासायनिक खतांचा वापर करायचा असल्यास तज्ज्ञांकडून सल्ला घेऊन योग्य प्रमाणात त्यांचा वापर करावा. तीन, रोजच्या रोज रोपाला पाणी घालावे. चार, मुळातली माती मोकळी करावी. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. यातील प्रश्न, घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? उत्तर एक, रोज रोज बाजारात जाणे टाळता यावे म्हणून घरामध्ये एकदम अन्नधान्य आणून ठेवतात. दोन, काही पदार्थ ठराविक हंगामातच मिळतात. तीन, घरी लग्न समारंभ किंवा इतर कार्यक्रम साजरे केले जाणार असतात. चार, आयत्या वेळी दुकाने बाजार बंद असेल तर गैरसोय होईल म्हणून अन्नधान्याचा साठा केलेला असतो. प्रश्न तीन, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. यातील प्रश्न अ, शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. उत्तर चूक. शेती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. प्रश्न आ, आपला भारत देश शेतीप्रधान आहे. उत्तर बरोबर. प्रश्न ई, सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही. उत्तर चूक आणि दुरुस्त विधान करून लिहायचे आहे, सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढते.
प्रश्न चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? उत्तर एक, सुधारित बियाणे अधिक पीक देतात. दोन, सुधारित बियाणांची पिके झपाट्याने वाढतात. तीन, ही पिके किडीला बळी पडत नाहीत. चार, काही प्रकारची बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात. प्रश्न आ, सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या? त्यांचे फायदे कोणते? उत्तर एक, ठिबक सिंचन व तुषार सिंचन या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहेत. दोन, आधुनिक सिंचनामुळे पिकांच्या मुळांना आवश्यक तेवढेच पाणी मिळते. तीन, पाण्याची बचत करता येते. चार, पाण्याच्या अतिवापराने जमिनीचा धोका टळतो. प्रश्न ई, ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. उत्तर एक, ठिबक सिंचन पद्धतीत पिकांना थेंब थेंब पाणी देण्यात येते. अशा सिंचनात छिद्रे असलेले पाईप वापरतात. दोन, या छिद्रातून पिकांच्या मुळांना पाणी मिळते. तीन, उपलब्ध पाण्याचा योग्य व पुरेपूर वापर केला जातो. प्रश्न ई, कोणकोणत्या कारणांमुळे वाढत्या पिकांचे नुकसान होते? उत्तर, वाढत्या पिकांवर कीड पडू शकते. काही पिकांना रोग लागू शकतात. जमिनीची सुपीकता कमी झाल्यास पिके जोमाने वाढत नाहीत. अपुरे पाणी मिळाल्यास पिकांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रश्न उ, पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? उत्तर एक, पिकांना योग्य व आधुनिक सिंचन पद्धती वापरून पाणी दिले जाते. दोन, कीड व रोगजंतूंची लागण थांबवण्यासाठी पिकांवर कीटकनाशके फवारण्यात येतात. तीन, पिकांना योग्य प्रमाणात खते घालून मातीचा कस वाढवण्यात येतो. प्रश्न उ, जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? उत्तर, जमिनीत जास्त प्रमाणात रासायनिक खत मिसळल्यास आणि पाण्याचा अतिवापर केल्यास जमीन क्षारपड होऊ शकते व तिचा कस कमी होतो.
प्रश्न ए, आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? उत्तर एक, आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे सुधारित बियाणे वापरण्यात येते. दोन, जलसिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरण्यात येतात. तीन, योग्य प्रमाणातली सेंद्रिय खते वापरून उत्पादन क्षमता वाढवतात. चार, कीटकनाशकांचा सुयोग सुयोग्य वापर करून पिकांची सुरक्षा करण्यात येते. पुढील प्रश्न ऐ, कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? उत्तर एक, धान्य साठवण्याच्या जागी कीटकनाशकांचा फवारा मारतात. दोन, कडुनिंबाचा पाला वापरून धान्य टिकवता येते. तीन, संरक्षक रसायने धान्यात मिसळून ठेवतात. अशा रसायनांच्या वासाने धान्याला कीड लागत नाही. चार, धान्य साठवण्याची जागा कोरडी ठेवतात आणि धान्याचे बुरशीपासून संरक्षण करतात. प्रश्न ओ, शेतीसाठी पाणी कोठून उपलब्ध केले जाते? उत्तर एक, भारतातली बहुतेक शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. दोन, पावसाबरोबरच नदी, तलाव व विहिरी यातील पाण्याचा उपयोग केला जातो. तीन, नद्यांवर धरणे बांधून आणि पावसाचे पाणी अडवून केलेल्या पाणीसाठ्यातूनही शेतीसाठी पाणी वापरले जाते. चार, सिंचनाच्या आधुनिक पद्धतीने शेतीसाठी पाणी उपलब्ध केले जाते. प्रश्न पाच, जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहेत. अ गटातील वाक्य ब गटातील वाक्यांना जोडायचे आहे. सुरुवातीला अ गटातील पहिले वाक्य पहा. दमट हवेतील धान्य साठा या वाक्याची जोडी आहे बुरशी लागणे. दोन, कोरड्या हवेतील धान्य साठा, योग्य जोडी आहे धान्याला बुरशी न लागणे. तिसरे वाक्य आहे धान्य साठ्यात औषधे ठेवणे, योग्य जोडी आहे कीड मुंगी न लागणे. अशा प्रकारे योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. धन्यवाद.